आम.प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पनवेलमध्ये यशस्वी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. भारतीय जनता पार्टी पनवेल व सीकेटी महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या संयुक्त विद्यमाने पनवेलमध्ये एक भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात पनवेल विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्यांच्या प्रतिनिधींनी उपस्थित राहून भरपूर करिअरच्या संधी उपलब्ध करून दिल्या. यामुळे तरुणांना स्थिर व उज्ज्वल भविष्यासाठी योग्य दिशा मिळाली. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सहभागी कंपन्यांचं यावेळी मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलं व आभार मानण्यात आले. हा उपक्रम चांगुकाना ठाकूर महाविद्यालय, खांदा कॉलनी, पनवेल येथे उत्साहात पार पडला. अशा प्रकारचे उपक्रम तरुणांसाठी दिशा व संधी निर्माण करणारे ठरतात, हे या यशस्वी आयोजनातून स्पष्ट झालं. Sahara Samay Marathi चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, आपली प्रतिक्रिया नोंदवा.
कंपन्या याच्यामध्ये आल्या ज्यांची रिक्वायरमेंट अंदाजे साडेचार हजाराच्या घरामध्ये आहे आणि साडेतीन हजार तरुणांनी आज ऑनलाईन नोंदणी पण केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यांना इथं नोक नोकरी मिळू शकते. फक्त त्या कंपन्या सिलेक्शन करणाऱ्या आहेत. आमचं काम या कंपन्यांच्या पर्यंत हे तरुण पोहोचवणं याचं नियोजन सी के टी कॉलेजच्या माध्यमातून केलं जात आहे. निश्चितपणानं एकीकडे इंजिनियर्स, लॉ प्रोफेशनल्स, त्याचबरोबर एम बी ए, त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीनं फायनान्शियल सेक्टरमधले, अकाउंटिंग सेक्टरमधले या सगळ्या अशा जॉबची या ठिकाणी उपलब्धता या कंपन्यांनी दर्शवलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या अशा पद्धतीचे मेळावे सातत्यानं घेऊन या सगळ्या तरुणांना योग्य त्या पद्धतीची संधी मिळणं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.